नमस्कार, Newsmall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
महिलांचा सन्मान असं काहीतरी होतं ना, ते बसमधून बसून बायका गेल्या होत्या सगळ्या, महिलांची सन्मान कार्यक्रम होता तिथं राहुरीला झाला, राहुरीला. तर महिल कार्यक्रम होता महिलांच्या सन्मानाचा. बऱ्याच बस भरून, मी तर ऐकलं काही लोणीवर नाही बस आल्या होत्या, काय बस भरून सगळ्या महिला, तिथं मोठा कार्यक्रम झाला. चांगली गोष्ट आहे, महिलांचा सन्मान झालाच पाहिजे. पण महिलांच्या सन्मानाच्या कार्यक्रमामध्ये काळा गॉगल लावून जर कोणी मै हूँ डॉन या गाण्यावर नाचत असेल, अरे महिलांचा सन्मान ना, महिलांसमोर तुम्ही काळा गॉगल मै हूँ डॉन, पण महिलांसमोर मै हूँ डॉन, बरं ठीक आहे, ते नाचले वय आहे बाबा, पण त्यांच्या बाजूला त्याच्यामध्ये त्या ठिकाणी वय झालं तरी पण मै हूँ डॉन. गौर बघवत नव्हतं मला व्हिडिओ तो अक्षरशः. म्हणजे काय आता, म्हणजे काय आमदारकी मिळण्याकरता काय काय करावं लागतं रे बाबा लोकांना.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.